नमस्कार, मी सुरुची, तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आशा करते तुम्ही सगळे छानच असाल. तुमच्या आयुष्यात सुख, शांती, आरोग्य आणि ऐश्वर कायम राहू देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर स्वामींची सेवा कशी करायची ह्याच्याबद्दल खूप कमेंट्स येतात मला की ताई आम्हाला सांगा की आम्ही स्वामींची सेवा कशी करू किंवा स्वामींचं म्हणजे आम्ही जे काही मागतो आहोत ते आमची इच्छा पूर्ण होत नाही आहे, तर ह्या सगळ्यासाठी आम्ही कोणत्या कोणत्या सेवा कराव्या, कोणते उपाय करावे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे स्वामी सेवा म्हणजे हे काही खूप अशी मोठी गोष्ट नाही आहे. तुम्हाला खरं सांगू तर स्वामी सेवा करतो म्हणजे आपण करतो काय, स्वामींसाठी आपण सेवा करतो का? अर्थातच नाही. आपण स्वामींसाठी काहीही करत नाही. आपण जी सेवा करतो ती आपल्या स्वतःसाठी करतो. आपले स्वतःचे प्रारब्ध म्हणा किंवा भोग म्हणा किंवा जे काही आपले त्रास आहेत तर ते सगळे दूर होण्यासाठी आपण स्वामींची सेवा करत असतो. आपण स्वामींना काहीही देऊ शकत नाही, कारण तेच ब्रह्मांड नायक आहेत, सगळं देणारे तेच आहेत. आपण त्यांना काहीही देऊ शकत नाही, पण अर्थातच त्यांची सेवा करून आपण आपल्या मार्गातील जे अडथळे आहेत ते आपण दूर करत असतो. सगळ्यात मोठी सेवा म्हणजे कोणती आहे तर अर्थातच आपले कर्म चांगले ठेवणं. कर्म चांगले ठेवणं म्हणजे याचा अर्थ काय होतो बघा, कधी कधी असं असतं की आपण समोरच्यासाठी चांगलं करतो आहोत, पण जर तो हेतू चुकीचा आहे ना तर तोही कर्म चुकीचा आहे. बघा, तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्यांकडनं आपण माणसं आहोत, म्हणजे आपल्याकडनं चुका या होतातच. माझ्याकडनंही अक्षम्य अशा चुका झाल्या असतील, झाल्या आहेत हे मी मान्य करते, पण तरीही कसं असतं माहितीये, त्या चुका ज्या असतात त्याच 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 जर आपल्याकडनं पुन्हा पुन्हा त्याची पुनरावृत्ती होत असेल तर मग ते आपण करत असलेलं एक पाप आहे, एक चुकीचं कर्म आहे. आता अनवधानाने झालेल्या ज्या गोष्टी असतात त्या चुकून झालेल्या गोष्टी असतात त्या आपण समजू शकतो, पण मुद्दामून एकदा आपण आपल्याला समजलंय की ते आपल्याकडनं चूक झाली आहे, ते आपल्याकडनं चुकीचं कर्म झालंय, त्याच्यावर प्रायश्चित्त करून आपण हा प्रयत्न करायचा की ह्याच्या पुढे अशी चूक आपल्याकडनं आयुष्यात कधीही होणार नाही. त्यासाठी सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आपले कर्म चांगले ठेवणं ही खूप खूप आणि खूप मोठी गोष्ट आहे. कधी कधी काय होतं की आपण कोणाचं चांगलं करण्यासाठी ना कुठला तरी चुकीचा मार्ग निवडतो किंवा आपला हेतू चुकीचा असतो, तेही कर्म चुकीचं आहे जे आपल्याला खरंच करायचं नाहीये. आपल्याला अजिबात तसं कर्म करायचं नाही, आपल्याला जे करायचं आहे ते व्यवस्थित करायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे स्वामींची सेवा करणं म्हणजे काय आहे बघा, आपल्याला अर्थातच हे जे सारामृत आहे हे प्रत्येकाकडे असेल असं मी आता आशा करते. तर हे सारामृत आपल्याला रोज पूर्ण वाचणं शक्य नाही आहे, 21 अध्याय मान्य आहे मला, पण निदान आपल्याला हे अध्याय जे आहेत ते आपल्याला 3 वाचायचे आहेत. म्हणजे सपोज तुम्ही गुरुवारपासून धरून चाला, हा जो ग्रंथ आहे तुम्ही गुरुवारपासून सुरू करता आहात तर गुरुवारी आपल्याला 3 वाचायचे आहेत, 1, 2, 3. शुक्रवारी 4, 5, 6, शनिवारी 7, 8, 9, रविवारी 10, 11, 12 असे आपल्याला करत 7 डेज 7 दिवस करायचं, म्हणजे आपलं एक पारायण पूर्ण होतं. आता प्रत्येक वेळी आपण जेव्हा हे वाचत असतो त्यावेळेला आपण एक पारायण केलं म्हणजे 7 दिवस आपण 21 अध्याय वाचले म्हणजे लगेच आपल्याला त्याची फलप्राप्ती मिळणार का, लगेच आपले कर्म धुतले जाणार का आणि लगेच आपल्या इच्छा पूर्ण होणार का, असं नाहीये. बघा, कधी कधी काय असतं माहितीये, स्वामींना व्यवस्थित माहिती असतं की आपल्यासाठी चांगलं काय आहे. भले माझी इच्छा आता काही असेल पण मी विचार करते की माझी ती इच्छा पूर्ण का होत नाहीये, ह्याच्या मागे पण स्वामींची कुठली तरी चांगली योजना माझ्यासाठी आहे की मी जे मागते आहे ते खरंच माझ्यासाठी योग्य आहे का, ही रचना स्वामी करत असतात तिकडे बसून. जेव्हा आपण त्यांची सेवा करत असतो तेव्हा स्वामी नेहमी म्हणतात की तू मला अनन्य भावे शरण जा, तुझा योगक्षेम जो आहे तो मी चालवणार. म्हणजे याचा अर्थ तू माझी निस्वार्थीपणाने श्रद्धा कर, तू माझी सेवा कर, तुझं पुढचं जे काही भविष्य आहे किंवा जे काही तुझ्या मार्गातले अडथळे आहेत ते मी माझ्यावर घेऊन ते तुला त्या पापातून लवकर मुक्त करतो. आता कर्म ही अशी गोष्ट आहे जी कधीही पुसून टाकली जात नाही. कर्म आजचे उद्यावर, आपली सेवा जर खूप दृढ असेल, खूप चांगली असेल तर आजचे कर्म उद्यावर ढकलून शकतात किंवा काही काळ पुढे ढकलून म्हणजे ढकलू शकतात, देव असो किंवा कोणीही असो. तर पण ते कर्म पूर्ण पूर्ण पुसून टाकायचं सामर्थ्य कोणामध्येही नाही आहे. ते भोग आहेत, चांगलं करा चांगलं परत घ्या, वाईट करा वाईट परत घ्या. ते पूर्णपणे आपल्यावर अवलंबून आहे की आपण कसं वागतो आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला जी नित्यसेवेच्या पुस्तकात दिल्याप्रमाणे आपल्याला क्रमशः 3 अध्याय वाचायचे आहेत, त्याचबरोबर आपल्याला 11 माळी करायचे आहेत. आता बघा, संसारिक माणसं आपण आहोत, आपल्याला रोजच 11 माळी करायला जमणार आहेत का? असं शक्य आहे का की आपण रोज 11 माळी बसू? अहो, एक माळ करता करता आपल्या मनात अगदी एवढे म्हणजे अख्ख्या जग आपण फिरून ये आपलं मन, तर 11 माळी आपण करू तर आपण परदेशात वगैरे जाऊ, एवढा आपण म्हणजे एवढं आपलं मन चंचल असतं. त्यामुळे फक्त आपल्याला एक करायचं की बघा 11 माळी ते कशासाठी असतात, एक माळ असते ती आपल्या आई वडिलांसाठी असते, एक माळ समर्थांसाठी असते, एक माळ आपल्या षडरिपूंसाठी असतात. 6 माळी म्हणजे मद, मोह, लोभ, मत्सर जे काही आहे ह्याच्यासाठी आपल्या त्या माळी असतात.
त्याचबरोबर जी शेवटची माळ आहे ना ती आपल्या स्वतःसाठी असते. पण आपण ह्याच्यामध्ये काय करू शकतो, मला माहिती आहे आपल्याला नाही शक्य 11 माळी करणं रोज बसून, निदान एक माळ करायची आहे आपल्याला, पण ती अशी करायची आहे ना की आपल्यामध्ये फक्त आपण आणि स्वामी आहोत, बाकी आपल्या व्यतिरिक्त कोणीही नाहीये, असा एक मनात दृढ भाव आणायचा. आणि आपण जे बोलतो आहोत ना, म्हणजे आपण श्री स्वामी समर्थ हे जे आपण बोलतो आहोत ना, तर आपले जे शब्द आहेत, आपले जे उच्चार आहेत, त्याच्यावर आपण कुठेतरी आपलं जर लक्ष केंद्रित केलं तर आपलं मन चंचल होणार नाही, आपलं मन इकडे तिकडे फिरणार नाही. त्याच्यानंतर आपल्याला गुरुचरित्राचं पारायण, बघा आपण मनुष्य म्हणून जन्माला आलेलो आहोत तर एकदा तरी आपल्या आयुष्यात, आपल्या पूर्ण जीवनात एकदा तरी आपण गुरुचरित्राचं पारायण केलंच पाहिजे. भले रोज करणं नाही शक्य होत किंवा प्रत्येक महिन्यात करणं नाही शक्य होत, निदान जन्माला आलेलो आहोत तर आयुष्यात एकदा तरी पारायण आपल्याला करायचंच आहे. पारायणाचे नियम काय आहेत, अटी काय आहेत, ह्याचे व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर आहेत. त्याची जी लिंक आहे ती मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तर ती एकदा तुम्ही चेक करून घ्या. पारायण आपल्याला करायचं आहे. बाकी स्वामी सेवा म्हणजे खूप काही मोठं आहे असं नाहीये. रोज आपण जे खातो ना, आपण स्वतः जे खातो ते फक्त स्वामींना नैवेद्य त्याचा दाखवायचा आहे. स्वामीची सेवा ही करताना मांसाहार करायचं नाही. बघा, मी असं म्हणत नाही की तुम्ही सेवा करता म्हणजे मांसाहार पूर्णपणे सोडूनच द्या, असं माझं म्हणणं अजिबात नाहीये. पण निदान तुम्ही सेवा करण्याच्या आधी, म्हणजे जर तुम्ही संध्याकाळची सेवा करत असाल तर मग ती सेवा आधी तुम्ही सेवा करा आणि मग तुम्ही मांसाहार करा, ठीक आहे, मान्य आहे, काही हरकत नाही. पण त्यावेळेला मांसाहार करण्याच्या आधी निदान स्वामींना दुधा भाताचा नैवेद्य तरी दाखवाच दाखवा. कारण आपण जे खातो ते आपण खरं देवाला दाखवायचं असतं, स्वामींना दाखवायचं असतं, पण आपण तो नैवेद्य आपण स्वामींना अर्पण करायचा असतो, पण आपण मांसाहार करतो जे आपण अर्पण नाही करू शकत. मग तेव्हा आपण भात वेगळा करायचा, आधी करायचा, म्हणजे आपली सेवा झाल्यावर आधी भात करायचा मांसाहाराला हात घालण्याच्या आधी, आणि दूध भाताचा नैवेद्य, दूध भात आणि साखर ह्याचा दाखवलं ना, किंवा फक्त खडी साखरेचा, तरीही आपले समर्थ ते गोड मानून घेतात. बघा, आपण समर्थांना काहीही देण्याच्या पात्रतेचे नाही आहोत, आपली तेवढी पात्रता नाहीये की आपण त्यांना काही देऊ. जे काही दिलेलं आहे ते त्यांनी आपल्याला दिलेलं आहे, पण तरीही आपले कुठेतरी भाव असतात, आपली कुठेतरी श्रद्धा असते की बाबा मी जे खाते ते माझ्या देवाने खाल्लं पाहिजे. आता आपण जेव्हा स्वामींच्या समोर बसतो तेव्हा आपण आपल्यासाठी भरपूर गोष्टी मागत असतो. एकदा तरी आपण निस्वार्थीपणाने कधी, मला सांगा, तुमच्यापासून माझ्यापर्यंत कधीही निस्वार्थीपणाने आपण असे बसलो आहोत का स्वामींच्या समोर? आणि फक्त आपण स्वामींची तब्येत की बाबा स्वामी तुमची तब्येत कशी आहे, तुम्ही बरे आहात का, तुमच्या सुखासाठी तुमचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून मी हे सारामृताचं पारायण करते आहे किंवा म्हणून मी ही माळ म्हणते आहे, ह्याचं हे आपल्यापैकी कोणी खरंच म्हणतं का, हे आपण आपापल्या मनाला विचारून सांगू शकतो.
पण असं कधी आपल्याकडनं होत नाही. आपण नेहमी आपल्याला काय हवं हे मागण्यामध्ये खूप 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 म्हणजे व्यस्त झालेलो असतो की आपण समर्थांना विसरतो आणि आपण सेवा करतो ते आपल्या स्वतःला सुख मिळावं, समाधान मिळावं, समृद्धी मिळावी, पैसा मिळावा ह्याच्यासाठी. कधीतरी आपण निस्वार्थाचं सेवा करून बघितली ना तर त्याची जी मिळणारी फळं असतात ती खूप चांगली असतात. प्रत्येक वेळी आपल्याला संकल्प केला पाहिजे की स्वामी मला हेच हवंय, तेच हवंय, याची काही गरज नाहीये, कारण ते स्वामी आहेत, ते ब्रह्मांड नायक आहेत, त्यांना माहिती आहे की तुम्हाला काय हवंय किंवा त्याच्या भक्तासाठी काय योग्य आहे हे स्वामींना बरोबर माहिती आहे आणि त्याच्या परीने ते आपल्याला त्याचं फळ देणारच आहे, ते आपल्यालाही माहिती आहे, बरोबर. आता खूप मोठी गोष्ट म्हणजे आपण स्वामींच्या केंद्रात असतो किंवा मठात असतो किंवा आपण स्वामींच्या समोर असतो, आपल्या घरात फोटो आहे वगैरे सगळं आहे, तेव्हा आपण तिकडे खूप चांगलं वागतो, खूप चांगलं दाखवतो की मी तुमची सेवा करतोय, मी हे करतोय. पण स्वामींच्या मंदिरातून, स्वामींच्या केंद्रातून बाहेर पडल्यावर किंवा आपल्या समोर आपल्या घराचा स्वामींचा फोटो आहे किंवा कुठल्याही देवाचा फोटो आहे, त्या फोटोकडून किंवा त्या वाचनाकडून सगळीकडून आपली पाठ फिरल्यावर आपण माणूस म्हणून कसे वागतो ना, हे देव जास्त बघत असतो. ती कर्म जास्त देव न्याहाळत असतो ना की आपण त्यांच्या समोर जे वागतो आहोत ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण चांगलंच वागणार. देवाच्या समोर उभं राहून की आपण कोणाला शिव्या घालत नाही, आपण कोणाबद्दल वाईट बोलत नाही, पण आपली पाठ फिरल्यावर आपण करतो काय हे जास्त खूप महत्वाचं असतं. सो तुमच्यापासून माझ्यापर्यंत आपण प्रत्येकाने हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपली पाठ फिरल्यावर म्हणजे आपण देवाच्या नजरेआड आहोत तेव्हा आपण कसे वागतो आहोत. आणि नजरेआड आपण जाऊच शकत नाही, कारण ते ब्रह्मांड नायक आहेत, त्यांनाच माहिती आहे की आपण पाऊल टाकतो ना तर त्या प्रत्येक पावलावर आपला विचार काय असतो हे समर्थांना जास्त माहिती आहे, त्या देवाला जास्त माहिती आहे. त्यामुळे आता आपलं इकडे कर्तव्य काय आहे, सेवा करणं म्हणजे काय, दुसऱ्यांचं चांगलं करा, दुसऱ्यांना काहीतरी द्या, म्हणजे आपल्याला जेवढं शक्य आहे दान धर्म करा. पण जर आपण जे दान करतो आहोत ते कायम गुप्त असावं. जर आपण दान सगळ्यांना ओरडून सांगितलं की मी दान करतोय, दान करतोय, दान करतोय, तर 100% ते आपलं दान जे आहे ते व्यर्थ जातं. म्हणून गुप्त दान हे सर्वात श्रेष्ठ दान असं मानलं जातं. सो आपण जे काही कोणालाही असो, जे काही गरिबांना वगैरे जे काही आपण दान करतो आहोत ते गुप्त असलं पाहिजे, ते कधीच कोणाला कळता कामा नये. खूप लोकांना सवय असते, अरे मी एवढं दान केलं मंदिरामध्ये, मी तेवढं केलं, त्यांनी काही होत नाही, ते जे दान आहे ते व्यर्थ गेलं. त्यामुळे दान नेहमी गुप्त असावं. मग ते पैशांचं असू देत किंवा ते कुठल्या खाण्यापिण्याचं असू दे, कुठल्या वस्तूंचं असू दे, कुठलंही दान असू देत, पण ते गुप्तच असलं पाहिजे कायम दान. ते दान कधीच कोणाला सांगता कामा नये की मी एवढं केलं आणि तेवढं केलं. आणि त्याचबरोबर आपल्याला तारक मंत्र सुद्धा म्हणायचं आहे. तारक मंत्र हे प्रत्येकाला माहिती आहे. तारक मंत्र हे किती प्रभावशाली आहे ह्याचा अनुभव खूप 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 जणांनी घेतलेला आहे, खूप भक्तांनी घेतलेला आहे. त्यामुळे आपल्याला तारक मंत्राची सेवा ही अनन्य भावे करायची आहे. ती खूप उच्च कोटीची सेवा आहे. रोज 11 वेळा पाण्याचा ग्लास समोर ठेवून आपल्याला ते म्हणायचं आहे. 11 वेळा नाही झालं, निदान एकदा म्हणायचं. त्याचबरोबर सेवा म्हणजे काय, प्रत्येक वेळी तुम्हाला देवाच्या समोर बसून माळ जपली पाहिजे किंवा पुस्तकं वाचली पाहिजेत किंवा ग्रंथ वाचले पाहिजेत म्हणजे सेवा असं आहे का? अजिबात नाही. ही जी आपली जी भ्रामक कल्पना आहे ना, ही खूप चुकीची आहे. खरं हे म्हणजे काय की आपण आता जेवण करतो आहोत तेव्हा आपण जेवण करता करता श्री स्वामी समर्थ किंवा जर तारक मंत्र म्हणू तर त्याच्यावर जे पडणारे परिणाम असतात, जे आपल्या जेवणावर पडणारे जे संस्कार असतात ते खूप जास्त पॉझिटिव्ह असतात, ते खूप जास्त सकारात्मक असतात. तेच जेवण आपण आपल्या घरच्यांना, आपल्या प्रिय व्यक्तींना जेवायला घालत असतो, त्याच्यातून त्यांच्या मनावर सुद्धा चांगले पॉझिटिव्ह सकारात्मक संस्कार पडत असतात. त्यांनी आपल्याला चांगलं आहे ना, ते आपल्यासाठी चांगलं आहे की आपण करतो आहोत, आपलं मन शांत आहे. नाहीतर इकडच्या गोष्टी करा, तिकडच्या गोष्टी करा, भांडणं करा. मोस्टली बायकांना तुमच्यापासून माझ्यापर्यंत सवय आहे बडबड करायचं, इकडचं तिकडचं सगळं काढत बसायचं, नवऱ्यावरचा राग काढायचा, ह्याचा राग काढायचा, त्याचा राग काढायचा, आदळआपट करायची. काही गोष्टी त्या त्या गोष्टींची गरजच नाही आहे आपल्याला. जेवण करताना हे कायम आपलं मन शांत ठेवून देवाचं नाव घेऊन जर आपण जेवण करत असू ना, त्याचे जे पडणारे संस्कार आहेत ते आपल्या घरच्यांवर पण खूप चांगले असतात. त्यामुळे स्वामी सेवा म्हणजे काय आहे की निस्वार्थपणाने स्वामींच्या समोर बसून सेवा करणं ही आहे खरी स्वामी सेवा. बाकी स्वामी सेवा म्हणजे काय मोठं असं अवडंबर नाहीये किंवा खूप मोठी अशी पदवी नाही आहे की खूप मोठं असं काही टास्क नाही आहे जे आपल्याला करायचं आहे. हे एक फक्त आपल्या मनातली श्रद्धा, भावना, स्वामींविषयीचं प्रेम, स्वामींविषयीचा कळवळा हे जे आहे याला म्हणतात. आणि ते जे कनेक्शन होतं ना मग स्वामींमध्ये आणि आपल्यामध्ये जे कनेक्शन होतं ना, ते कनेक्शन खूप प्युअर असतं, खूप खूप सात्विक असतं, खूप चांगलं असतं. मग त्या लहरी आपल्याला जाणवायला लागतात जेव्हा आपण काही न मागता, कारण त्यांना माहिती आपल्याला काय हवंय. त्यामुळे काही न मागता जेव्हा आपण सेवा करत असतो ना, तेव्हा ती जी स्पंदनं किंवा ती जी लहरी तयार होत असतात ना, तर त्या एवढ्या पॉझिटिव्ह असतात की त्या आपल्याला जाणवायला लागतात. त्या पॉझिटिव्ह वेव्स ज्या असतात त्या आपल्यापर्यंत पास होतात आणि आपल्याला ते जाणवतं, ती पॉझिटिव्हिटी जाणवत राहते आपल्याला. इनडिरेक्टली आपल्याला जेव्हा आपण समर्थांच्या समोर बसतो तेव्हा आपण इनडिरेक्टली त्यांना कनेक्ट झालेलो असतो. ते जाणवतं आपल्याला, ते वेव्ज असतात, ती स्पंदनं असतात, ती आपण फील करू शकतो. ह्याच्यासाठी आपल्याला स्वामींकडे सारखं काहीही मागायचं नाही आहे आणि एक या सारामृताचं पारायण केलं म्हणजे आपली इच्छा पूर्ण होते असं नाही आहे. आपले भोग किती आहेत, आपले कर्म किती आहेत, भले ह्या जन्माचे आपले कर्म चांगले असतील, आपले प्रारब्ध चांगले असतील, पण मागच्या जन्मात जर आपण काही चुकीचं केलं असेल तर अर्थातच त्याची शिक्षा आपल्याला या जन्मात येऊन पूर्ण करायचीच आहे. त्याच्यासाठी आपल्याला सतर्क राहावं लागणार. त्याच्यासाठी आपल्याला स्वामी सेवेत यायचं आहे. कधी कधी असं होतं की स्वामी सेवेत आल्यावर आपल्यावर अत्यंत असे खूप जास्त संकट येत राहतात. तेव्हा आपण विचार करतो, मी स्वामींची सेवा करतो आहे, करते आहे, तरीही माझ्यावर संकट का येता आहे? त्याचं कारण एकच असतं की स्वामी प्रयत्न करतात की खूप मोठा काही संकट येणार असेल, आपल्या चुकीच्या कर्मांमुळे आपल्यावर जर खूप मोठा काही संकट येणार असेल तर मग ते कमी ह्याच्यात निभवावं म्हणून ते छोटी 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 संकट आपल्या आयुष्यात आणतात. आणि खूप मोठं पुढे येणारं जर काही मोठं संकट असेल तर ते तिकडे कमी छोटे छोट्या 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 संकटातून ते दूर करून आपलं आयुष्य खूप चांगलं करतात. पण ह्याच्यासाठी आपल्याला आपल्या सेवेवर, आपल्या श्रद्धेवर आणि स्वामींवर खूप दृढ विश्वास पाहिजे की आता मी स्वामींचा हात धरला आहे, आता मला कोणालाही घाबरायची गरज नाही आहे. आता माझा पुढचा रस्ता हा चांगलाच असणार आहे आणि सत्याचाच असणार आहे. हा आपण आपल्या मनाकडे कुठेतरी एक संकल्प करायचा की आता जर मी स्वामींचा हात धरते आहे तर माझे कर्म कधीही चुकणार नाही, ह्याचा मी पूर्ण प्रयत्न करते किंवा करतो. हे आपण बसून ह्या सेवेला जेव्हा आपण सुरू करू ना तेव्हा ती सेवा ॲक्च्युअल सेवा म्हणून मानली जाईल. नाहीतर दांभिक सेवा तर कोणीही करू शकतं, ह्याच्यामध्ये काही मोठी गोष्ट नाही आहे की आता सेवेला बसा, पाठ फिरलं की परत काहीतरी येरे माझ्या मागल्या, परत काहीतरी आपल्याला हवं तेच करा, असं नाही करायचं. आपल्याला जे करायचं आहे ते आपल्याला व्यवस्थित एकनिष्ठपणे श्रद्धेने आणि विश्वासाने करायचं आहे. तर एवढी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. मी आशा करते मी जी दिलेली माहिती आहे ती तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. श्री स्वामी चरणार्पणमस्तु.